सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मूर्तिजापूरात इलेक्ट्रिकल व कोल्ड्रिंकच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. आज पहाटे मूर्तिजापुरातील जुनी वस्ती स्थित रोशनपुराजवळील एका इलेक्ट्रिकल व कोल्ड्रिंकच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आगीने संपूर्ण दुकानाला घेरलं असून दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झालंय. यामध्ये लाखोंचे नुकसान झालंय. माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केलंय. शहरातील जुनी वस्ती स्थित असलेल्या रोशनपुरा येथील शारिक खताब यांच्या रोशन इलेक्ट्रिकल व कोल्ड्रिंकच्या दुकानात शुक्रवार दिनांक तेरा जूनच्या पहाटे सात ते आठ वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या घटनेत संबंधित दुकानदाराचे चार ते पाच लाखांचे रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असून नेमकं आग लागण्याचं कारण अद्याप समजू शकले नाहीये. सकाळची वेळ असल्याने दुकान बंद असल्याने या दुर्घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी अथवा कोणीही हताहत झाले नसल्याचं सांगण्यात येते. दुकान मालक शारिक खतीब यांच्या सांगण्यानुसार दुकानातील इलेक्ट्रिकल सामग्री, कोल्ड्रिंक्स, फ्रीज, कूलर व नकदी दुकानाच्या व्यवहारातील अंदाजे पन्नास हजार रुपये असा एकूण चार ते पाच लाख रुपयांचे आगीत जळून नुकसान झाल्याचं सांगण्यात येते. तर सदर आग ही विद्युतच्या इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जाते. घटनेची माहिती मिळताच मूर्तिजापूर नगर परिषदेच्या वतीने अग्निशमन दलाचे पथक दाखल झाले असून आग विझवण्याचे कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. तर मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव व तहसील कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन सदर घटनेचा पंचनामा केल्याचं बोलल्या जाते. Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा.
प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.